या झाडांमध्ये असतो देवी देवतांचा वास, त्यामुळे ही झाडे तुम्ही तुमच्या घराभोवती लावल्यास तुमच्या घरामध्ये लक्ष्मी धावत येईल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या झाडांमध्ये असतो देवी देवतांचा वास. तर अशी झाडे कोणती आहेत ज्या देवी देवतांचा वास अखंड असतो आणि झाडे लावल्यानंतर आपल्या आजूबाजूला, आपल्या कायमच घराच्या आजूबाजूला जर ही झाडे लावली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये देवीदेवतांचा वास राहू शकतो. तर हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देवांचा वास असतो आणि झाडे आणि वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. शतकानुशतके सनातन धर्मात झाडे वनस्पती पूजा करण्याची प्रथा सुरू आहे. वृक्ष आणि वनस्पतीची पूजा करून माणूस निसर्गप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की तुम्ही ही झाडे जर तुमच्या आजूबाजूला लावली तर तुमच्या आजूबाजूला म्हणजेच तुमच्या घराच्या आजूबाजूला लावली तर तुमच्या आजूबाजूला देवी देवतांचा कायम वास राहील. तर ती कोणती आहेत झाडे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुळशी आणि आवळा. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशी ही भगवान विष्णूलाही खूप प्रिय आहे आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या घरामध्ये दररोज संध्याकाळी सकाळ तुळशीला दिवा लावून जल अर्पण केले जाते तिथे भगवान विष्णूसह माता लक्ष्मीची कृपा राहते. याशिवाय आवळा आरोग्यासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे आवळा हे झाडसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला लावले पाहिजे. तसेच एकादशीच्या तिथीला आवळा वृक्षाची पूजा केल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आवळा नेहमीच्या दिवशी म्हणजेच आवळा वृक्षाची पूजा करणे विशेष फलदायी असते. 2. केळीचे झाड. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते पवित्रसुद्धा मानले जाते. तर हिंदू धर्मात केळी, प्रत्येक केळ्याची पूजा पाठात केळीच्या झाडाची पाने वापरली जातात आणि हे पाने अत्यंत शुभ मानली जातात. केळीचे झाड गुरुग्रह आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित मानले जाते. गुरुवारी केळीच्या मुळांमध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि पाण्यात चिमूटभर हळद मिसळून केळीच्या मुळाशी अर्पण करणे शुभ असते. असे केल्याने गुरुग्रह कुंडलीत बलवान बनेल आणि तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होईल. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. एखाद्याच्या वैवाहिक जीवनातील अडथळे आले तर तेही लवकरात लवकर दूर होतात. 3. तुमच्या घराच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडांमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. पिंपळाच्या झाडांमध्ये भगवान विष्णूंचाही वास असतो असे मानले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याला वरदान मिळते आणि व्यक्तींच्या जीवनातील अनेक प्रकारची संकटेही दूर होतात. 4. शमीवृक्ष. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे असे मानले जाते की हे शमीच्या झाडाची नियमित पूजा केल्यास शत्रूवर विजय प्राप्त होतो. हे झाड खूप शुभ आहे. भगवान रामाने ही शमी वृक्षाची पूजा केली. हे झाड श्री गणेशा आणि शनिदेवालाही खूप प्रिय आहे. याशिवाय शमीच्या झाडाची पाने भगवान शंकरांना अर्पण केली जातात. वटवृक्षाची पूजा. वटवृक्षाला वट किंवा देववृक्ष असेही म्हणतात. वटवृक्षात भगवान भोलेनाथ वास करतात अशी पौराणिक मान्यता आहे. वटवृक्षाची पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशी तिथीला वटवृक्षाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. वटवृक्षाखाली शिवलिंग ठेवून शिवभगवान शंकरांची पूजा केल्याने आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. अशा प्रकारे हिंदू धार्मिक मान्यतेनुसार वरील सांगितल्याप्रमाणे या झाडांमध्ये देवांचा वास असतो. तर तुम्ही ही झाडे तुमच्या घराच्या आजूबाजूला लावून देवांचा वास सतत तुमच्या आजूबाजूला ठेवू शकता. यामुळे तुमच्या जीवनात येणारे संकटे दूर होतील आणि संकटांपासून संरक्षण होईल, तसेच तुमच्या धनवृद्धीही होईल. हा आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth.